काय बंगरी दिवस चालला रातचं.
होय म्हणा बाप्पा, काय वातावरण बी सगळं रोगाट पडलंय बघा.
का करते आईला वरचा कर्मणान काय व्हाय ना.
नुसतं ऊन तावतंय बघा बाप्पा, काय पाऊस येईना आणि काय होईना.
होय म्हण.
11 किती वाजले? 11 12.
3 वाजले, 3, 11 12. मोबाईल मध्ये बघ तुझ्या किती झालं?
होय.
3 3.5 तास झाला आपण इथं बसलो.
हो लागा.
लय खरंच लागा, लय बोर व्हायला लागलंय बघ. चहा पी तरी पाजला कोणतरी.
आलं बरं होईन गाड्या मग तर.
नाही, आपल्यापाशी
पाजला का तूच लागा चहा पाजला का?
रुपया खिशात नाही चहा पाणी.
माझ्यापाशी बी नाही गडे.
बघ लागा काय, बघ थोडं फोन पेला ह्याला त्याला बघ.
नाही इकडे आपण बी.
या आव कर काय ते अडचण.
अरे काय रुपया नाही म्हणून माझ्याकडे.
3 तास झाला काय तर बसलोय लागा.
ओय तो धुमाळा आलाय बघ.
बघा बघा बघा, ए बघा बघा.
कोण तुम्हा?
तुम्हाला खर्च करेल त्याला का?
हे धुमाळा खर्च करत असतो ते लय चिकट आला का?
हा, त्या तुम्हाला नाही, तू माझा बाप खर्च करेल. तू ग बस उभं.
नसतो करीत.
मी बरोबर टाकतो त्याला, तू ग बस.
आज उगा असलं म्हणून आमच्या तोंडाला काय पाणी सोडू नको. त्यांनी नाही खर्च केला ना तुला खर्च करावा लागेल बघ.
तुला काय करायचं? तुला खायची मतलब आहे फक्त.
चला, खायची मतलब आपल्याला फक्त.
चालतंय
येऊ दे जरा जवळ, तुम्ही फक्त मध्ये काय बोलणार
चालतंय.
का? बरोबर टाकतो मी.
ओ नेते या इकडे. तुम्हीच म्हणा या इकडे. हा
खरं
काय मिळेल
काय नाही, चाललोय घराकडे.
दादाला काय बाजारात दिसत नाही, काय नाही, काय करा काय काय सारखं
काय बाजारातच असतो की आता चाललोय काम आहे जरा.
काय 2 दिवस झाला गाठ नाही
बसला का जरा त्या पोरा दिला का तो सगळ्या पोरांना विसरला झाला का?
नाही का लावू तुला का, मी इथंच असतो का 24 तास.
चला चहा पाणी काहीतरी खर्च फिर्च कर जरा. आलाय 2-4 दिवसांनी बाजारात तर.
काय खर्च नाही का, पैसेच नाही.
हे अरे कवाय कवाय काय सारखं तरी आणि पैसे नाहीत पैसे नाहीत, कवा तरी जरा हातवर करी जा.
अरे नसल्यावर कुठला आता आणतो म्हणून मग नाही म्हण, पैसेच नाहीत.
बघला का असते
नाही पैसे असल्यावर काय खरं.
बरं मी काय म्हणतो, तुझ्याकडे नसलं तर राहील,
हो
अरे खरंच नाही पैसे.
तुझ्याकडे नसलं तर राहिलं, मी खर्च करतो.
नाही म्हणतोय तर लागा माणूस नाही म्हणल्यावर तरी काय का जावं लागा.
जाऊ दे थांब.
अरे नाही म्हण,
बघू दे की मला, बघू दे की मला
अरे
अरे अरे काय काय लागा तुम्ही बिला काय मार केले
बघायला काय नसलं तर राहिलं म्हणलं ना. अरे बघाय
चला चला.
बागलं बागलं बागलं.
तेवढंच यायला का देखील काय यायला तेवढंच आहेत पैसे म्हणजे.
नाही म्हणलो नाही.
हा.
अरे किराणा न्यायचा रे.
अरे खोटं काय बोलत असतो का? नाही म्हणलो.
अरे खरं सांगतो म्हणा, किराणा न्यायचा म्हणतो तर.
नाही लागा आता खर्चाच लागतं ना तुम्हाला तुला पैसे आता.
100 एक रुपये खर्च लय कशाला खर्च येतो.
यायला का काय का?
काय 100 किलो काय फरक पडणार आहे तुला तरी?
100 एक काय फरक पडणार?
बरं हा खर्च तो, हा तुम्ही म्हणतात ना खर्च
हा, दे पैसे.
नाही
नाही नाही,
सात खर्च तो म्हणलं.
दे सगळ्यात महागारी दे त्याला
सगळं द्या, सगळं द्या.
खर्च नाही नाही एकदा शब्द दिल्यावर दा द्यायला माहिती का रे?
करतोय लाडी दादा आला का करतो.
शब्द दिला ते करणार खर्च.
दादा वर्षी तुम्ही फिर.
यायला काय तुम्ही
असू दिला का उगा आता उगा.
चला चला
चला.
बसतात की सगळी बस. काय काय आले ते गरम?
सगळंच गरम आहे.
काय काय
गॅस गरम आहे, कढई गरम आहे.
गॅसन कढई होत त्याला अंगावर खायला का गॅसन ते म्हणजे वडापाव हे.
अहो सगळंच गरम आहे म्हणलं की तुम्हाला सगळे आयटम गरम आहेत.
बर बर विचारतो पोरांना काय काय खायचंय ती.
बघा.
हा सांगा पटापट पटपट सांगा कोणाला काय घ्यायचंय काय नाही ते सांगा पट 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 पट.
मला वडापाव खायचा हो. वडापाव सांग, सगळ्यालाच सांग वडापाव.
सगळे वडापाव का?
हा.
मी पण वडापाव खातो.
ए घ्या 5-7 वडापाव घ्या आणि जरा गरम द्या. काय
बरं बरं बरं, देतो देतो लगेच देतो.
घ्या पाव नाहीत काय यांनीच तर ऑर्डर दिले काय?
नाही खा नाही खा खा तुम्ही
खा म्हणे. खाऊ खा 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 खा.
अरे खा म्हणते एवढे पोरं तर तुझाच खर्च आहे, खा की.
गरम आहे, गरम आहे.
कांदा जरा वास मारतोय.
खा केला काय?
आई कांदा वास मारतोय. कांदा का कापलाय?
तो का दुसरा घ्या ताजा.
बप्पा बसायचं बी आजान काढले म्हणा गरम उद्या.
भज्या अर्धा किलो पोरांना एक तर बुकेतले तर
किलोवर.
घ्या रे.
दमानी खा की.
बाप्पा बेळ गेला का?
हा हो द्या बुक.
हे लय झालं आता तिखट, आता काहीतरी गोड सांगा. हा हा.
जिलबी अर्धा किलो.
बरोबर सचिन घेऊ.
हो दे भेट लय जाकार झाला कडे.
हा
बेत म्हणजे काय?
ए देऊ
काय आवाज येत नाही म्हण.
ए यार काय ना जिलबीचे.
यार गप्प काही थांब ना जरा.
गडे
हा
म्हणतो तसं केलं पप्पा.
नंबर एक माणूस आहे. काय टाकायचं म्हणलं की त्यांनी बरोबर टाकला.
बर बर बर. आवाज आहे ना रे.
ए आणा आणा.
ती काय काय नीट बोल ना जरा, आवाज आहे ना. हा
काय करते तुला?
किती झालं?
सगळे 600 झाले.
फक्त 600 देतो. आई दादा, अरे दादा देणार ती
आयला आता इथं फोनवर बाहेर बोलत होता बघ बरं.
बघ
दादा. अय लाका फोन लावून झाला
आला उचली नाही का?
त्याच्यावर लावून लावले.
ज्या नंबरशी संपर्क करू इच्छिता तो सध्या बंद आहे.
आता तर बंदच सांगायला लागला का?
ए यार बिल कुणाकडे? माग माग बाप्पाकडे बाप्पाकडे.
हाय हाय बाप्पा देणार आहे बाप्पा.
एक नंबर बरं का, नंबर एक नाश्ता बिल देतोय दादा.
बिल दादा दादा बिदा माहित नाही मला.
दादाचा खर्च होता. हा
लय रुबाब हाणत होता की कांदाचा आकला आणलाय, मिरचीचा आणा, लिंबूचा आणा. हा नाही किती रुबाब हाणला, भजेच कच्चे झाले.
दादाचा खर्च होता म्हणून देईल ना मग दादा
चल काढ पैसे, चल चल.
देतोय म्हण दादा. आल्या
दादा बिदा मला माहित नाही. चल इकडं, चल इथं बस इथं.
आला का काही गाव गेलं चोरून आणि हरण पडलं फाश्या ते आईला होणार सगळा.
ए सचिन, भांडी कुठे? भांडी बाहेर काढा.
अय आला का? भांडी नेन
ते माहित नाही. काढ पैसे, काढ पैसे. उरक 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 लवकर उरक.
घरचे
लय रुबाब करत होता.
हो ना बोलेव खायला अख्खं गाव बोलेव लय त्याच्या आईला मोठाड म्हणा बोलेव गाव बोलेव खायला.
चांगले घास बस, चांगले घास. उरक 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 लवकर उरक. बघतो काय उरक. आणा सगळे उरक
आहे का काय घरातलं ह्यातलं आण सगळं खाराव.
उरक लवकर उरक पटदिशी.
राहिले काय अजून?
हो, एवढंच राहिले आता.
शाबास,
घास घास.
धन्य झाले बाबा. सांग बोलव गावाने बोलव. ये चल सोन्या, चल गोम्या, चल आण आण.